नमस्कार मित्रांनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की इमेजला टेक्स्टमध्ये कर्न्व्हट कसं करायचं. तर मित्रांनो, याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा, तरच आपल्याला कोणत्याही इमेजला टेक्स्टमध्ये कर्न्व्हट करता येणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया. यासाठी मित्रांनो, अगोदर आपण एक इमेज बघूया. बघा, अशा प्रकारची इमेज आहे, या इमेजवर टेक्स्ट आहे. तर आपण आपल्या मोबाईलच्या सहाय्याने जर अशा प्रकारचा फोटो काढलेला असेल एखाद्या टेक्स्टचा, किंवा जे टेक्स्ट आपण हाताने लिहिलेला असेल त्याचाही फोटो जर काढलेला असेल आणि आता याला आपल्याला टेक्स्टमध्ये कर्न्व्हट करायचं असेल तर ते मित्रांनो सहज शक्य झालेलं आहे. जसं या इमेजवरील जे टेक्स्ट आहे ते जसंच्या तसं आपल्याला टेक्स्टमध्ये कर्न्व्हट करता येईल. तर मित्रांनो, बघूया पुढची प्रोसेस. यासाठी आपल्याला Google Chrome open करायचं आहे. Google Chrome open केल्यानंतर हा जो सर्च बॉक्स आहे तर यामध्ये दोन ऑप्शन देण्यात आलेले आहे. एक आहे माईकचं आणि सर्च बाय इमेज. हे जे ऑप्शन आहे तर याच्या सहाय्याने आपण ते इमेजला टेक्स्टमध्ये कर्न्व्हट करणार आहोत. तर बघूया आपण मित्रांनो. तर यासाठी हे जे सर्च बाय इमेजचा ऑप्शन आहे तर याला डबल क्लिक करायचं आहे आणि ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर मित्रांनो, अशा प्रकारचा एक पॉपअप बॉक्स या ठिकाणी ओपन झालेला आपल्याला दिसून येईल. या ठिकाणी आपल्याला इमेज ड्रॅग करता येईल किंवा अपलोड करता येईल. या ठिकाणी अपलोड हे फाईलचा ऑप्शन आहे म्हणून याला आपण डबल क्लिक करूया आणि नुकतीच आपण जी बघितलेली इमेज होती तर त्या इमेजला आपण या ठिकाणी अपलोड करूया. सर्च, टेक्स्ट आणि ट्रान्सलेट. बघा या ठिकाणी, तर या ठिकाणी मित्रांनो हे जे टेक्स्टचं जे ऑप्शन आहे ते या टेक्स्टच्या ऑप्शनला आपल्याला क्लिक करायचंय. तर मित्रांनो, राईट साईडला एक मेसेज आलेला आहे आपल्याला या ठिकाणी दिसून येईल की सिलेक्ट ऑल टेक्स्ट. तर या ऑप्शनला आपल्याला डबल क्लिक करायचंय. ते क्लिक केल्यानंतर या ठिकाणी लेफ्ट साईडची जी काही इमेज आहे तर त्याचं जे संपूर्ण टेक्स्ट आहे तर ते सिलेक्ट झालेलं आहे. आणि आता या ठिकाणी जे कॉपीचं ऑप्शन आहे याला आपल्याला म्हणजे ते मॅटर या ठिकाणी कॉपी होऊन जाईल. ते झाल्यानंतर मित्रांनो, आता याला आपण मिनिमाइज करूया. मिनिमाइज केल्यानंतर आता आपल्याला MS Word file open करायची आहे.
MS Word file open केलं. आता मित्रांनो आपण या ठिकाणी हे मॅटर कंट्रोल व्हीच्या सहाय्यानं पेस्ट करूया. आणि बघा मित्रांनो, हे मॅटर जसंच्या तसं या ठिकाणी पेस्ट झालेलं आहे. म्हणजे आपली जी काही इमेज होती, बघा इमेज दाखवतो मी आपल्याला. आणि बघा मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला दिसून येईल की इमेज मधील मॅटर जसंच्या तसं पूर्णपणे या ठिकाणी टेक्स्टमध्ये कन्वर्ट झालेलं आहे आणि आपल्याला काही सेकंदामध्ये या इमेजला टेक्स्टमध्ये कन्वर्ट करता आलेलं आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो आपल्याला आपल्याकडे असणारी कोणती इमेज असेल किंवा हाताने लिहिलेलं मॅटर असेल आणि त्याचा जर आपण फोटो काढला आणि तो या ठिकाणी गुगल लेन्सद्वारे अपलोड केला तर आपल्याला त्याला टेक्स्टमध्ये सहजपणे कन्वर्ट करता येईल. तर मित्रांनो एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.